नमस्कार मित्रांनो, मी गणेश मानकर, Infinity Spardha Pariksha Academyच्या या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. दहावी पास उमेदवारांना एक चांगली संधी आलेली आहे. G M C chhatrapati sambhajinagar विभागामध्ये भरती आलेली आहे. कोणत्या कोणत्या पदासाठी भरती असणार आहे, पात्रता, अभ्यासक्रम, वयोमर्यादा, शैक्षणिक अर्हता या सर्व बाबी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळतील. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, महाराष्ट्र शासन वैद्यकीय शिक्षण व संशोधन महाराष्ट्र राज्य शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांची जाहिरात जी आहे तर ती प्रकाशित झालेली आहे. त्याच्याविषयी आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर अशाच पद्धतीच्या जीएमसी तसेच सरळ सेवा, आगामी मनपा या स्पर्धा परीक्षांची तयारी करत असाल तर तुमच्यासाठी आपण घेऊन आलेलो आहोत एक सर्व सरळ सेवा व महानगरपालिका भरती, एक ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच, ज्याच्यामध्ये तुमचे मराठी, इंग्लिश, सामान्य ज्ञान, अंकगणित, बुद्धिमत्ता असे सर्व विषय क्लिअर होतील. याची फीज आपण फक्त नऊशे नव्याण्णव रुपये एवढी जी आहे तर ती ठेवलेली आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही या दिलेल्या नंबरला जे आहे तर ते नक्की कॉल करा. पुढे जाऊया. बघा काय म्हटलेलं आहे बघूया. वैद्यकीय शिक्षण व संशोधन मुंबई यांच्या अधीनस्थ असलेल्या जीएमसी आणि जीएमसी रुग्णालय छत्रपती संभाजीनगर यांच्या गट ड संवर्गातील रिक्त पदांसाठी भरती जी आहे तर ती करण्यात येत आहे. याच्यामध्ये जर आपण पाहिलं जवळपास तीनशे पेक्षा जास्त पद आहेत. जसं की शासकीय वैद्यकीय महाविद्यालय याच्यासाठी किती पद असणार आहेत, सत्तावन्न पदांची जाहिरात आहे. आणि रुग्णालयासाठी किती पद आहेत, तीनशे पद आहेत. तर जवळपास तीनशे सत्तावन्न पदांसाठी ही जाहिरात जी आहे तर ती आलेली आहे. खूप चांगली जागा आपल्याला इथं पाहायला मिळतात. कोणते कोणती पद आहेत, त्यांची वेतन श्रेणी काय आहे आणि त्यांची रिक्त पद किती आहेत ते पाहूया. बघा, जीएमसी म्हणजे ज्याला मी म्हणतो वैद आपण कॉलेज म्हणूया. बघा कॉलेजमध्ये किती आहेत, चतुर्थ श्रेणी कर्मचारी व समकक्ष एस वन ची वेतन श्रेणी असणार आहे पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे. किती पद आहेत, तीस पद असतील. पुढे आया, आयांना पण वन ची वेतन श्रेणी आहे, दोन जागा आहेत. माली, मालीची जवळपास सात जागा आहेत. प्रयोगशाळा परिचर याच्या जागा चांगल्या आहेत, याच्या जागा जवळपास अठरा अशा जागा आहेत आणि याची वेतन पण खूप जास्त आहे. एस सिक्स आहे एकोणावीस हजार नऊशे ते त्रेसष्ट हजार दोनशे एवढं याचं वेतन येतं. पुढचे रुग्णालयामधील रिक्त संख्या पाहूया. चतुर्थ श्रेणी कर्मचारी याचे जवळपास दोनशे पंच्याऐंशी. बघा खूप मोठी जागा आपल्याला इथं पाहायला मिळते, दोनशे पंच्याऐंशी. पुढे दाया याच्या एक जागा आहेत. बॉयलर चालक एक जागा, पानक्या एक जागा, ड्रेसर दोन जागा. वेतन श्रेणी सगळ्यांना इथं सारखीच आहे. माली, नाभिक, मालीच्या चार जागा, नाभिकच्या सहा जागा. म्हणजे तुम्ही जर इथं पाहिलं ना तर सगळ्यांची वेतन श्रेणी एकच आहे. फक्त प्रयोगशाळा परिचर अशी आहे की त्याची सगळ्यात जास्त वेतन श्रेणी आपल्याला इथं बघायला मिळते.
पुढे महत्त्वाच्या तारखा जर आपण पाहिल्या तर याच्यामध्ये ऑनलाईन अर्ज हे पाच जून पासून सुरू होतील आणि हे चालतील चोवीस जुलैपर्यंत. कधीपर्यंत? चोवीस जुलैपर्यंत. आणि हे चालतील पाच जून पर्यंत. पाच जून ते चोवीस जुलै या दरम्यान हे चालतील. ठीक आहे. परीक्षा शुल्क किती आहे? हजार रुपये ओपन वाल्यांसाठी आणि नऊशे रुपये कॅटेगरी वाल्यांसाठी. माजी सैनिकांना कुठल्याही पद्धतीचं शुल्क जे आहे तर ते आकारण्यात येणार नाही. शैक्षणिक अर्हता जर पाहिली तर सर्व पदांसाठी शैक्षणिक अर्हता किती आहे? फक्त दहावी पास. दहावी पास, काही अनुभव वगैरे काही मागितलेले नाही. फक्त प्रयोगशाळा परिचर या पदासाठी माध्यमिक शालांत प्रमाणपत्र एस एस सी विज्ञान विषयासह जे आहे एस एस सी ती विज्ञान विषयासह उत्तीर्ण केलेली पाहिजे, अशी त्यांनी अट जी आहे तर ते टाकून दिलेली. जनरली विज्ञान विषय हा आपल्या याच्यात असतोच. वयोमर्यादा जर पाहिली सर्व पदांसाठी वयोमर्यादा आहे अठरा ते अडतीस, म्हणजे किमान तुमचा अठरा वय पूर्ण असणं आवश्यक आहे. माजी सैनिकांसाठी पंचेचाळीस वय जे आहे तर ते इथं असणं आवश्यक असणार आहे. पुढे परीक्षेचा जर पॅटर्न जर आपण पाहिला, परीक्षेचा पॅटर्न आपल्या सरळ सेवेसारखाच आहे. बघा, पंचवीस प्रश्न असतात प्रत्येक सेक्शनमध्ये, म्हणजे मराठीवर पंचवीस प्रश्न, इंग्रजीवर पंचवीस प्रश्न, सामान्य ज्ञानचे पंचवीस प्रश्न, बौद्धिक चाचणी आणि अंकगणित याचे पंचवीस प्रश्न आपल्याला पाहायला मिळतात. असे एकूण शंभर प्रश्न येतात मित्रांनो. या शंभर प्रश्नांसाठी गुण असतात दोनशे. याच्यासाठी प्रत्येकी आपल्याला दोन तास वेळ असतो. दोन तासात हा संपूर्ण पेपर जो आहे तर तो आपल्याला सॉल्व्ह करायचा असतो. परीक्षा शुल्क हजार रुपये आणि नऊशे रुपये आपण जे आहे तर ते बघितलेलेच आहे. अशा पद्धतीने आपण GMC sambhajinagarची जी जाहिरात आहे तर ती संपूर्णपणे डिस्कस केलेली. तुमचे काही डाऊट्स असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवू शकतात. आपले विविध कोर्सेस मित्रांनो Infinity Spardha Pariksha Academy या ॲप्लिकेशनवर उपलब्ध आहेत. तुम्ही आपल्या विविध बॅचेस नक्की एनरोल करू शकतात. फक्त बॅचेस नाही तर विविध उपक्रम देखील आपल्या ॲप्लिकेशनवर आपण चालवलेले आहेत, तर त्या सगळ्या गोष्टी तुम्ही तिथं नक्की बघू शकता. चला तर भेटूया आता आपण पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.